नमस्कार. आज आपण एका अशा वैज्ञानिक प्रवासावर निघणार आहोत जो सुरू होतो एका मोठ्या कोड्यापासून. एक असं कोडं जे खुद चार्ल्स डार्विनलाही सोडवता आलं नाही. आणि गंमत म्हणजे याचं उत्तर सापडलं कुठेतरी दूर, एका साध्या मठाच्या बागेत. ही गोष्ट आहे अनुवंशशास्त्राची. तर नक्की काय होतं हे कोडं? चार्ल्स डार्विन, ज्यांनी उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला, त्यांच्या या महान कामात एक खूप मोठी उणीव होती. एक असा प्रश्न ज्याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतंच. डार्विन यांना हे तर माहीत होतं की आईवडिलांकडून मुलांमध्ये गुणधर्म येतात, म्हणजे वारसा हक्काने मिळतात. पण ते कसे येतात, ही प्रक्रिया नेमकी कशी घडते, हे त्यांच्यासाठी एक मोठं गूढ होतं. खरं तर याच एका प्रश्नामुळं ते आयुष्यभर त्रस्त होते. तर एकीकडे डार्विन या मोठ्या कोड्याशी झुंजत होते, पण त्यांना हे माहीतच नव्हतं की त्याच वेळी त्यांच्या नकळत या कोड्याचं उत्तर दुसरीकडे कुठेतरी लिहिलं जात होतं. त्या काळात बघा, एक खूप मोठी अडचण होती, ती म्हणजे मिश्रित वारसा या कल्पनेची. म्हणजे लोकांना काय वाटायचं की जसं काळा आणि पांढरा रंग एकत्र करून राखाडी रंग बनतो, तसंच आईवडिलांचे गुणधर्म मुलांमध्ये अक्षरशः मिसळून जातात. पण डार्विनसाठी ही एक प्रचंड मोठी समस्या होती. का? कारण जर असं खरंच होत असेल तर प्रत्येक पिढीत वेगळेपण कमी होत जाईल, सगळं काही सरासरी बनून जाईल. आणि जर वेगळेपणच नसेल तर मग नैसर्गिक निवड काम कशावर करणार? आणि इथेच या कथेत एका अनपेक्षित हिरोची एंट्री होते. त्याच काळात एका मठात बसून एक साधू या प्रश्नाचं उत्तर शोधत होता. त्यांचं नाव होतं ग्रेगर MENDEL. MENDEL यांचं आयुष्य तसं साधंच होतं. गरिबी इतकी होती की शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना एका मठात जावं लागलं आणि तिथेच जगाच्या नजरेआड त्यांनी अत्यंत शांतपणे आणि चिकाटीने आपले प्रयोग सुरू ठेवले. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ते हयात असताना त्यांच्या कामाचं महत्त्व जगाला कळलंच नाही. त्यांनी काय केलं तर त्या मठाच्या बागेतल्या साध्या वाटाण्याच्या रोपांवर हजारो प्रयोग केले आणि याच प्रयोगांमधून त्यांनी आनुवंशिकतेचे म्हणजे हेरिडिटीचे मूलभूत नियम शोधून काढले. डार्विन ज्या प्रश्नाचं उत्तर शोधत होते ते ह्या साध्या वाटाण्याच्या प्रयोगांमध्ये लपलेलं होतं. तर MENDEL यांनी तीन साधे पण खूप महत्त्वाचे नियम मांडले. पहिला नियम होता लॉ ऑफ डॉमिनन्स, म्हणजे प्रभावितेचा नियम. सोप्या भाषेत सांगायचं तर काही गुणधर्म हे इतरांवर वरचं ठरतात. दुसरा होता लॉ ऑफ सेग्रिगेशन, म्हणजे विलगतेचा नियम. याचा अर्थ प्रत्येक पालकाकडून मुलाला गुणधर्माचा फक्त एकच घटक मिळतो. आणि तिसरा लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट, स्वतंत्र वर्गीकरणाचा नियम, म्हणजे वेगवेगळे गुणधर्म एकमेकांमध्ये न मिसळता स्वतंत्रपणे पुढच्या पिढीत जातात. आणि यातून सगळ्यात मोठी गोष्ट काय सिद्ध झाली तर ती ही की गुणधर्म एकमेकात मिसळत नाहीत, ते स्वतंत्र पॅकेजेससारखे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जातात.
त्यांच्या हयातीत त्यांच्या कामाकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं खरं, पण MENDEL यांना स्वतःच्या कामावर पूर्ण विश्वास होता. त्यांना कुठेतरी माहीत होतं की आज नाही तर उद्या विज्ञानाला या कामाचं महत्त्व नक्कीच पटेल, त्यांची वेळ येईल. आणि खरंच त्यांची वेळ आली. त्यांच्या मृत्यूनंतर अनेक वर्षांनी म्हणजे 1900 सालाच्या सुमारास त्यांच्या कामाचा पुन्हा शोध लागला. आणि तेव्हा शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की अरे, हे तर डार्विनच्या सिद्धांतामधला अगदी अचूक हरवलेला तुकडा आहे. हे असं होतं जसं एका कुलुपाला त्याची योग्य किल्ली मिळावी. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत हे एक कुलूप होतं आणि MENDELची अनुवंशिकता ही त्याची किल्ली होती. या दोन्हींच्या एकत्रीकरणाने आधुनिक जीवशास्त्राचा पाया घातला गेला. या नवीन सिद्धांताने, ज्याला न्यू सिंथेसिस म्हणतात, एक मोठा प्रश्न सोडवला. बघा, MENDELच्या वाटाण्याचे गुणधर्म कसे होते? एकतर पिवळा किंवा हिरवा, उंच किंवा बुटका, अगदी स्पष्ट. पण माणसाची उंची, त्वचेचा रंग यांसारखे गुणधर्म असे स्पष्ट नसतात. त्यात खूप विविधता असते. मग हे कसं घडतं? याचं उत्तर आहे पॉलिजेनिक इनहेरिटन्समध्ये. म्हणजे काय, तर एक गुणधर्म ठरवण्यासाठी एकच नाही तर अनेक जनुके मिळून काम करतात. आणि म्हणूनच आपल्याला निसर्गात इतकी विविधता पाहायला मिळते.
तर हा झाला इतिहास. पण आता वर्तमानात येऊया. MENDEL यांनी 150 वर्षांपूर्वी लावलेला शोध तो आजच्या काळात आधुनिक वैद्यकीय समस्या सोडवण्यासाठी कसा वापरला जातोय ते पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे.
उदाहरणार्थ अल्झायमर या आजाराला घेऊया. याचे ढोबळमानाने दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार, जो खूप कमी लोकांमध्ये आढळतो, तो थेट MENDELच्या नियमांप्रमाणे चालतो, म्हणजे एकाच जनुकातील बदलामुळे हा आजार होतो. पण दुसरा प्रकार, जो जास्त सामान्य आहे, तो खूप गुंतागुंतीचा आहे. तो अनेक जनुके आणि आपल्या जीवनशैलीवर अवलंबून असतो. आता हा आलेख बघा. कुठे MENDELच्या वाटाण्याचे साधे प्रयोग आणि कुठे हा गुंतागुंतीचा नकाशा. यातला प्रत्येक लहान बिंदू हा अल्झायमरच्या धोक्याशी संबंधित एक जनुकीय घटक दाखवतोय. यावरून आपल्या लक्षात येतं की विज्ञानाने किती मोठी झेप घेतली आहे. एका जनुकापासून ते जनुकांच्या संपूर्ण नेटवर्कपर्यंतचा हा प्रवास आहे. आणि या अशा गुंतागुंतीच्या नकाशामुळेच आज शास्त्रज्ञांना आजाराच्या मुळाशी जाता येतंय. त्यांना आता कळतंय की अल्झायमर मागे शरीरातली सूज म्हणजे इन्फ्लमेशन किंवा आपल्या शरीराची ऊर्जा वापरण्याची पद्धत यांसारख्या मूलभूत जैविक प्रक्रिया कारणीभूत असू शकतात.
तर या सगळ्या ज्ञानामुळे वैद्यकीय क्षेत्रात काय बदल होतोय, याचं भविष्य कसं दिसतंय?
हे चित्र आपल्याला वैद्यकशास्त्राचं भविष्य दाखवतंय. आता डॉक्टर फक्त आजाराच्या लक्षणांवर अवलंबून राहत नाहीत, तर ते एखाद्या व्यक्तीची अनुवांशिक माहिती म्हणजेच जेनेटिक डेटा आणि इतर वैद्यकीय माहिती एकत्र करून त्या व्यक्तीसाठी विशिष्ट धोका ओळखू शकतात. यालाच म्हणतात प्रिसिजन मेडिसिन, म्हणजे प्रत्येकाच्या शरीररचनेनुसार त्याच्यासाठी खास तयार केलेली उपचार पद्धती.
तर बघा, एका मठातल्या बागेतून सुरू झालेला हा प्रवास आज आपल्या स्वतःच्या DNA कोडपर्यंत येऊन पोहोचला आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का, की MENDEL यांनी दिलेला हा वारसा भविष्यात आपल्याला अजून कोणकोणती रहस्य उलगडायला मदत करेल.